नमस्कार, Pramila's Life या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत खूप हटके पद्धतीनं Hakka Noodles. तर त्यासाठी पाहिजे असणारं साहित्य बघा. तर मी या ठिकाणी दोन ते तीन बारीक चिरून हिरवी मिरची घेतलेली आहे, त्याचबरोबर कोबी, एक कांदा, त्यानंतर दीड शिमला मिर्च घेतलेले आहे आणि एक टोमॅटो. हे सर्व तुम्ही हव्या त्या शेपमध्ये बारीक चिरून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी दोन छोटे पॅकेट नूडल्स घेतलेले आहे आणि एक एका वाटीमध्ये एक पुडी जो Hakka Noodles मसाला भेटतो बाजारामध्ये तो घेतलेला आहे. तर हे जे नूडल्स आहे ते पाण्यामध्ये थोडेसे असे उकळून घेऊ. तर सर्वप्रथम मी एका कढईमध्ये दोन तांबे पाणी घालून घेतलेलं होतं. आता त्यामध्ये ते पाणी गरम झालेलं आहे, जवळपास उकळी फुटत आलेले आहे. आता त्यामध्ये आपले जे नूडल्स आहे ते घालून घेऊ आणि त्याला पा पाच एक मिनिट छानपैकी उकळून घेऊ, जेणेकरून नूडल्स हे पूर्णतः शिजणार नाही पण थोड्याशा प्रमाणामध्ये अर्धे शिजले पाहिजे. आणि जे बाकीचे नूडल्स आहे ते जेव्हा आपण कांदा टोमॅटो घालून जेव्हा परतून घेणार आहोत त्यानंतर ते शिजवून निघतील. तर चला आता याला उकळी येऊपर्यंत एक दोन तीन उकळी येऊन द्यायचे आहे आणि लगेच त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर त्यामध्ये आपण आता ते सुट्टे राहण्यासाठी नूडल्स थोडंसं तेल घालून घेणार आहोत, जेणेकरून ते एकमेकांना चिकटणार नाही. थोडंसं या ठिकाणी तेल घालून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपले पाच मिनिट झालेले आहे आणि आपल्या नूडल्स छानपैकी उकळी आलेले आहे आणि मोकळे सळसळीत नूडल्स आपले या ठिकाणी तयार झालेले आहे. चला तर आता त्यामधील पाणी काढून घेऊ. सर्वप्रथम या ठिकाणी आपली पुरण चा गाळून घे चाळून घ्यायची जी चाळणी असते ती घेतलेली आहे. तर त्यामध्ये आपले जे नूडल्स आहे ते मी घालून घेतलेले आहे. आता याला थंड होईपर्यंत आपण या ठिकाणी आपला कांदा वगैरे फ्राय करून घेऊ. आता या ठिकाणी आपला कांदा त्याचबरोबर शिमला मिर्च, कोबी छानपैकी फ्राय करून घेऊया. तर एका कढईमध्ये सर्वप्रथम तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपली बारीक चिरलेली हिरवी मिर्च, त्याचबरोबर कोबी, कांदा आणि शिमला मिर्च मोठ्या गॅसवरती दोन एक मिनिट छानपैकी फ्राय करून घ्यायचं आहे.
आणि हे छानपैकी फ्राय झाल्यानंतर लगेच आपले थोडेसे उकडून घेतलेले नूडल्स यामध्ये लगेच आणि त्याचबरोबर मसाला घालून घ्यायचा आहे. तुम्ही हवं असेल तर जे दुसरे प्रोडक्ट्स भेटतात नूडल्स बनवण्यासाठी सॉस वगैरे त्यांचाही वापर करू शकता, पण माझ्याकडे या ठिकाणी मसाला अवेलेबल होता म्हणून मी फक्त मसाला आणि थोडंसं टोमॅटो केचपचाच वापर करणार आहे. काल आपला कांदा त्याचबरोबर टोमॅटो खूप छान प्रकारे फ्राय झालेला आहे. आता आपण त्यामध्ये घालून घेऊ टोमॅटो आणि लगेचच आपण ते मला टोमॅटो आवडतं म्हणून मी या ठिकाणी टोमॅटोचा वापर केलेला आहे. तुम्ही हवं असेल तर वापरा किंवा नका. त्यानंतर या ठिकाणी या ठिकाणी मी मसाला पण घालून घेतलेला आहे. तो मसाला पण छान प्रकारे तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर लगेच आपले जे नूडल्स आहे आपण ते घालून घेऊया. बघू शकाल खूप छान असे मोकळे लसलशीत नूडल्स या ठिकाणी. तर अशा प्रकारे सर्व नूडल्स त्याचबरोबर मसाला छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपले पाच मिनिट झालेले आहे आणि आपले Hakka Noodles या ठिकाणी छानपैकी तयार आहे. तुम्ही पण अशा प्रकारे नूडल्स या ठिकाणी तयार करून बघा. खूप छान असा स्मेल या ठिकाणी येत आहे. तर तयार आहे खूप हटके पद्धतीने Hakka Noodles. तर अशा प्रकारे तयार आहे खूप हटके पद्धतीने आणि अगदी झटकन असे Hakka Noodles. तर अशा नवनवीन रेसिपीज करता आणि एंटरटेनमेंट व्हिडिओज करता Pramila's Life या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.